नमस्कार, मी Dr. Yogesh Anap, radiation oncologist आणि medical director, Kolhapur Cancer Centre. आज आपण रेडिएशन थेरपी नंतर आपली प्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवण्यासाठी काय करणं आवश्यक आहे ह्या विषयावर आपण चर्चा करूया. रेडिएशन दरम्यान किंवा रेडिएशन नंतर आपल्याला बॅलन्स्ड डाएट घेणं खूप आवश्यक आहे. बॅलन्स्ड डाएट म्हणजे आपल्याला ते आहार पूर्णत्व असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये आपल्याला फळं आवश्यक क्वांटिटीमध्ये घेणं आवश्यक आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारची फळं आपण घेऊ शकतो. नंतर हिरव्या भाज्या, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या घेणं आवश्यक आहे. नंतर शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण पुरेसं पाहिजे. दिवसभरात आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. आणि ज्या रुग्णांना तोंडावाटे जेवण जात नाही अशा पेशंटसाठी आपण एक आर्टिफिशियल प्लांट बेस्ड प्रोटीन पावडरचा उपयोग आपण करू शकतो किंवा आर्टिफिशियल जे टॉनिक असतात ज्याच्यामध्ये मायक्रो न्यूट्रिएंट्स असतात हे पण आपण त्याचं सेवन करू शकतो. रेडिएशन थेरपी दरम्यान आपण व्हेज किंवा नॉनव्हेज दोन्ही पण खाऊ शकतात. खूप साऱ्या रुग्णांना प्रश्न असतो की किंवा ते स्वतःच रेडिएशन थेरपी सुरू झाले की नॉनव्हेज स्टॉप करून टाकतात. हे तसं फारसं योग्य नाही आहे, कारण रेडिएशन थेरपी दरम्यान नॉनव्हेज आपण खाऊ शकतात, कारण ह्या नॉनव्हेजमधून आपल्याला आवश्यक ते सगळे जीवनसत्व आपल्याला मिळत असतात. या विषयावर अधिक माहिती असल्यास खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकतात किंवा खाली दिलेल्या फोनवर आपण फोन करून अधिक माहिती घेऊ शकतात. धन्यवाद.